जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे चार. आपण विवेकवान बनावे. एका मध्यम वयाच्या बाईचे यजमान अचानक वारले. त्या दुःखानं बाई स्वतःचे आणि मुलाबाळांचे हाल करू लागली. श्री महाराजांना ती भेटली तेव्हा श्री महाराज तिला म्हणाले, बाई, तुमच्या दुःखाची मला पूर्ण कल्पना आहे. ती बाळगून मी म्हणतो, तुम्ही विवेकानं वागावं. विवेक ही माणसाला दिलेली मोठी शक्ती आहे. प्रत्येकामध्ये ती आहे. तिचा उपयोग करून माणूस वागला तर भगवंताचा होऊन जाईल. प्रपंचामध्ये दुःख राहणारच आणि विवेका वाचून त्याची तीव्रता कमी होणार नाही. विवेक जागा राहण्यासाठी भगवंताला साक्षी ठेवावा तरी एक, किंवा त्याचं नाम अखंड घ्यावं तरी एक. तुम्ही नामात राहा, तुमचं दुःख हलकं होईल. ही होती आठवण क्रमांक दोनशे चार. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे पाच. काळजी सगुण का निर्गुण? एक सुशिक्षित बाई श्री महाराजांच्या दर्शनाला आल्या. महाराजांचं निरूपण चालू होतं. विषयाच्या अनुरोधानं सगुणाची उपासना करावी असं श्री महाराज बोलले. निरूपण आटोपल्यावर बाई श्री महाराजांना म्हणाल्या, सगुणाची उपासना अज्ञानातील भ्रम आहे. निर्गुण अंतिम सत्य असताना आपण असे कसे सांगता? श्री महाराजांनी बाईंच्या प्रश्नास उत्तर न देता त्यांच्या घरची विचारपूस केली. बोलता बोलता बाई खिन्नपणे म्हणाल्या, माझी मुलगी लग्नाला आली आहे, पण ती सारखी आजारी असल्यानं तिची फार काळजी वाटते. लगेच श्री महाराज बोलले, बाई, ही काळजी सगुण आहे की निर्गुण आहे तेवढं सांगा. बाई एकदम समजल्या. आपलं सगुण निर्गुण साचं ज्ञान केवळ शब्दज्ञान आहे, आपण सगुणातच आहोत हे जाणून त्या गप्पच बसल्या. ही होती आठवण क्रमांक दोनशे पाच. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे सहा. दीर्घायुष्य हा शाप की वर? वय झालेले एक सज्जन गृहस्थ अर्धांगवायूनं अंथरुणाला खिळले. पूर्णपणे परावलंबी झाल्याचं त्यांना फार वाईट वाटे.
श्री महाराज त्यांना भेटायला गेले असता ते म्हणाले, महाराज, दीर्घायुष्य हा खरोखर शाप आहे. त्यावर श्री महाराज म्हणाले, तसं पाहिलं तर जन्म हाच एक शाप आहे, पण तो वर देखील आहे. भगवंताच्या विस्मरणात आयुष्य घालवलं तर जन्म शाप होतो आणि भगवंताच्या स्मरणात आयुष्य घालवलं तर जन्म वर होतो. भगवंताच्या स्मरणात दुःखाचा विसर पडतो. हे स्मरण टिकण्यास नामासारखा उपाय नाही. म्हणून आपण नामात राहण्याचा अभ्यास कराल तर देह दुःख कमी होईलच, पण रोग देखील हलका होईल. त्यांनी श्री महाराजांचं सांगणं ऐकलं आणि त्यांचा आजार बराच कमी झाला. पुढे ते काळजाच्या झटक्यानं वारले. ही होती आठवण क्रमांक दोनशे सहा. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.